Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा वाखारी येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव उत्साहात साजरा. देवळा तालुक्यातील वाखारी येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव वाखारी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास व प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच भव्य महापूजन करत महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. तसेच सायंकाळी 4 वाजता राजमाता अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवतीर्थ शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची आरती तसेच खंडेराव महाराज मंदिरात खंडेराव महाराजांची आरती तसेच राजमाता अहिल्यादेवी मंदिरात आरती करण्यात आली. रात्री 8 ते 11 वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रकाश महाराज साठे बीड यांचे सुश्राव्य असे भव्य कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी वाखारी परिसरातील ग्रामस्थ व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.